महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस असतील यावर आता मोहर लागली आहे. राज्यामध्ये महायुतीचे सरकार येईल अशी अपेक्षा लोकांना नक्कीच होती, परंतु महायुती इतकी प्रचंड विजय मिळवून सत्तेत परत येईल असा अंदाज राजकारणाच्या प्रकारात सुद्धा नव्हता. 132 जागा मिळतील अजिबात असं वाटलं नव्हतं. भाजपच्या विजय हे ते गोतेच मुख्य लेखक देवेंद्र फडणवीस होते. सध्या सरळ स्वभावाचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना देखील लाडके बहीण योजनेचे ब्रह्मास्त्र महायुतीने फेकले होते. विजय तर मिळालाच, पण देवेंद्र फडणवीस यांना एक नवे मिळाले देवाभाऊ. देवाभाऊ हे शब्दाची व्याख्या आपण देवेंद्र नावाचा भाऊ अशीच करू. मात्र या माणसाला असा आदर किंवा सन्मान उगीच मिळत नाही, तो मिळवावा लागतो. तसेच असं सर्व गोष्टी होत असताना देखील देवेंद्र फडणवीस देखील जीवनाच्या प्रारंभाची वाटचाल करताना मला ठाऊक आहे. नगरसेवक, महापौर पदांसाठी मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचताना आम्ही त्यांना पाहिलं होतं, काम केले होते, काम करायचे होते, असं करायचं त्यांनी उपमुख्यमंत्री असताना देखील बारकाईने समजून घेतले होते. पत्रकार आहे आणि दीर्घकाळ संसदीय राजकारणामध्ये भाग घेत आलो आहे. मी खात्रीपूर्वक असं म्हणू शकतो की देवेंद्र फडणवीस एक यांच्यासारखे एका सच्च स्वभावाने आहेत. सामान्य माणसाला एक समर्पित करताना राजकीय नेते कमीच आहेत. सामान्य माणसाच्या गरजा पूर्ण करायच्या कशा पूर्ण करायच्या हे उत्तम आणतात. आता लोकांना देखील देवाभाऊ म्हणले आहे आणि राजकीय रूपात पूजा करून सफलतेचा प्रसादही अर्पण करतो. या देवाभाऊ एक निश्चितपणे संपुष्टामध्ये देवेंद्र यांना लोकांनी त्यांना भरभरून प्रेम दिलं होतं. तसेच या देखील सारखे विदर्भ आणि मागासलेल्या भागांचा देखील विकास घडवणे त्यांच्यासाठी अजिबात अशक्य नव्हते. चेअरमन ऑफ एडिटोरियल बोर्ड उदाहरण म्हणजे समोर ठेवर लोकमत समोर देखील देवेंद्र फडणवीस देखील राजकीय उदय संदर्भात देखील त्याच्या विदर्भाच्या 2014 नंतर विकासाचा अनुशेष कमी झाला होता. खरा तोपर्यंत पूर्णपणे संपलेला नाही. वीज, पाणी, उद्योग, घरबांधणी, शाळा, रस्ते यासारख्या पायाभूत सुविधा अजूनही देखील सर्वत्र पोहोचलेल्या नव्हत्या. देवाभावाने प्रयत्न नक्कीच केले होते. महायुती सरकारने हजारोने सुकलेला तलाव जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून पुनरुज्जीवित केले होते. काही कमतरता राहिलीच होती, पण ते नक्कीच होतं. महामार्गासारख्या योजना सरकार राबवून देवेंद्र फडणवीस त्यांच्या व्यापक दृष्टिकोनाची प्रचिती करत होते. राज्यामध्ये सर्वत्र भागामध्ये समर्पण होईल याकडे विशेष लक्ष देत होते. मात्र हे देखील सर्व गोष्टी घडत असताना देखील दिल्लीमध्ये यावेळी महाराष्ट्राचा गौरव वाढेल आणखी आणि काही योजना आणतील असा अपेक्षा लोक बाळगू लागले होते. समृद्धी सरकार रस्ता प्रत्येक गावामध्ये तयार करणे कोणाला सुद्धा शक्य असं नव्हतं, सर्व जाणतात. परंतु शेतकरी किमान वेळेत बाजारपेठेपर्यंत आपला शेतमाल पोहोचू शकेल असा रस्ता गावामध्ये करू लागला होते. आता शहरापर्यंत शेतमाल पोहोचला तर त्याला योग्य भाव मिळेल माझी असं यावेळी म्हणाले होते. डॉक्टर अब्दुल कलाम यांनी विजन 2020च्या पुस्तकामध्ये हीच कल्पना समोर मांडली होती. आज आपण 2024च्या शेवटच्या महिन्यात पोहोचलो आहोत. कलाम साहेबांच्या कल्पना किमानपक्ष महाराष्ट्रात देखील प्रत्यक्षामध्ये आणले जावे अशा अपेक्षा देवाभाऊकडून असेल. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर पीक घेतले होते, त्यांना योग्य ते भाव मिळू नाही, शेतमाल फेकून द्यावा लागतो. ही परिस्थिती शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग उपलब्ध झाले होते. शेतकरी खुश होऊन जाईल. देवाभाऊसाठी अशक्य हे काय? विकासाचा नवा अध्याय लिहिताना देखील विकास द्यावा लागेल असं कोणत्या एका प्रदेशाचा विकास अतिरिक्तकडे झुकतो. भुकेपेक्षा जास्त अन्न खाल्ले आणि उलटून पाण्यापेक्षा जास्त शक्यता असतील विकासाच्या बाबतीमध्ये असाच आहे. एखाद्या विशेष आणि भागामध्ये वारंवार विकास योजना राबवल्या जात होतात, तेव्हा पर्यावरणाला धोका होता, संभव होता. विकासाचे फळे प्रत्येक विभागामध्ये वाटून देत होते. योजनाचे तयार केल्या जात असतात देखील तो समतोल राहतो. देवाभाऊ याकडे विसरता लक्ष देता शहराचे समाधान गावामध्ये दडलेले एका विकासाचा प्रवाह गावापर्यंत पोहोचू शकला असता. देशाने गावोगावामध्ये उत्पादनाचे केंद्र देखील याच्याकडे आपल्याशी अपार क्षमता देवाभाऊ यांची गरज, व्यापक दृष्टिकोन, संकल्प हे दृष्ट आणि निश्चय राहायचे होते. प्रदेशातील लाडक्या बहिणीच्या आर्थिक समुद्रावर देण्यासारख्या असे संरक्षण देखील करणे आवश्यक आहे. देवाभाऊ आणखी एक अनाथाचे नाथ एकनाथ शिंदे कृतज्ञता व्यक्त केली होती. यावेळी असं सर्व गोष्टी होत असताना देखील मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटू अशा का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाबा.